गाईज गाईज तुम्हाला दाखवतो, इकडे कोणच नाही आहे माझ्याशिवाय, फक्त एक कुत्रा आहे, त्याच्याशिवाय इकडे कोणच नाही आहे. ही आपली शेरणी आणि असं मंत्रमुग्ध शांत असं पाणी. इकडे आपण गाड्या वगैरे पार्क करू शकतो. हे काका पन्नास रुपये गाडीचे घेतात, फोर व्हीलरचे हंड्रेड रुपये आणि बसचे दोनशे रुपये घेतात. आपण आपली गाडी इकडे लावूया आणि वरती जाऊया. चला तर इकडे गाडी लावली आपण, आता वरती ट्रेक करायला चालू केलं आहे, तर जाऊया वरती, पाहूया वरचा नजारा. या गडावरून आपल्याला इर्शालगड, माथेरान रांग पूर्ण दिसून येते. तर पूर्वीच्या काळात हा गड आजूबाजूच्या किल्ल्यांवरती देखरेख ठेवायला वापरला जायचा. प्रॉपर अशी दगडी आहेत, आपण जर व्यवस्थित पाय ठेवला ना, पायाची ग्रीप सुटून पाय स्लिप होऊ शकतो. जेव्हा जेव्हा पण आपण ट्रेकला जातो उन्हात, पावसाळ्यातसुद्धा आपण स्वतःला हायड्रेट करत राहायचं आहे, पाणी पित राहायचं आहे सतत, जेणेकरून आपल्याला चक्कर वगैरे येण्याची शक्यता कमी होते. आल्यावर आपल्याला एक घर दिसेल मस्त असं, मस्त गारगार लिंबू पाणी पिल्यानंतर आता आपण चाललो आहे पुढे. तर आपल्याला इकडे गडाचा बोर्ड दिसून येतो. वरती चाललो आहे आपण. इथून दोन वाटा जातात, एक वाट इकडे जाते आणि एक वाट इकडे जाते. तर आपल्याला या वाटेने जायचं आहे. हे बघा, आपल्याला एक मंदिर दिसून येते, तिथे पूजा वगैरे केलेली आहेत आणि वरती एक घंटी लावलेली आहे. तर आपण जाऊया पुढे. तर इथून पुढे जायचं आपल्याला. रस्ता चुकलो की काय, जेव्हा आपण एकटं येतो तेव्हा असे चान्सेस असतात. आणि अशा झाडा झुडपांमधून जाताना काट्यांची झाडं वगैरे बघून चाला.
मे बी आपल्याला इकडून वरती जायचं आहे, मला पण माहीत नाही आता रस्ता. I guess आपल्याला इकडून वरती जायचं आहे. हे शिड्यांचं स्ट्रक्चर आपल्याला दिसतं आहे, काहीच काही कळत नाही आहे. मे बी आता इथून जायचं आहे मित्रांनो. Let's go. काही पायऱ्यांचे अवशेष उरलेले आहेत. सदा सदा पाणी, वारा, ऊन लागल्यामुळे काही पायऱ्या भिजल्या गेलेल्या आहेत. <laughs> भिजल्या गेलेल्या आहेत, काही पायऱ्या झिजल्या गेलेल्या आहेत. तर इकडून आपल्याला वरती जायचं सरळ. तर मित्रांनो, मला वाटतं आपण पंचवीस ते तीस टक्के रूट पार केला आहे. काकांना विचारल्याप्रमाणे वरती जेवण वगैरे भेटतं आपल्याला, तर ट्राय करू. जर वरती जेवण भेटलं तर वरती जेवू वगैरे आपण. वाटत नाही मला, पण काकांच्या म्हणण्याप्रमाणे बघूया. जर भेटत असेल तर चांगलीच गोष्ट आहे. वरती आल्यावर या झाडाला आपल्याला ही पाटी दिसून येईल, त्याच्यावरती किल्ल्यावरती जाण्याचा मार्ग दर्शवण्यात आला आहे. जाऊया पुढे. अरे मायला घामेघूम झालं आहे पूर्ण, पण लिंबू पाणी पिल्याने खरंच खूप चांगलं वाटलं. घरी बसल्या बसल्या असेच ट्रेक पाहण्यासाठी, नवीन नवीन जागा पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करत राहा. हे बघा मित्रांनो, हा निसर्गाच्या सानिध्यात अर्ध्या टप्प्यावर आलो आहे आपण. हे बघा, आणि इकडून आपल्याला ती जिकडे आपण थांबलो होतो मोरबे धरण, ते दिसून येतं. क्या सुंदर सह्याद्री, मस्त असं लाकडाचं बनवलेलं आहे. हा भारी.
खूप भारी वाटतंय. इकडून इकडून वरती जायचं आपल्याला, एकदम भारी. दोन हजार सव्वीसमध्ये आपण असंच फिरायचं ठरवलं आहे. दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा ठरवलेलं, पण काही कारणास्तव आपल्याला जमलं नाही. पण दोन हजार सव्वीसमध्ये आपण ते पूर्ण करू. This year is for comeback. Yo feeling me express पण नाही करू शकत आहे, एवढं भारी वाटतं मला. एवढ्या दिवसानंतर एकटं फिरण्याला, आपल्या चॅनलसाठी नवीन ब्लॉग रेडी करत असताना Uthsuthhindaych आपल्या चॅनलचं नाव आपण उठसूट हिंडलो आहे आज. हिंडताय ना, हिंडतच राहा. जाऊया वरती गाईज.
दादा, चॅनलचं नाव काय म्हणला?
Uthsuthhindaych
हा, बघितलं दोन तीन रील.
हा हा.
बघितलं का? चला धन्यवाद.
हाय हाय, इतना सुकून.
तर मित्रांनो, म्हणजे आपलं चॅनल बघतायत लोक. वा, किती छान वाटतं असं एकटं फिरायला, स्वतःच्या चॅनलला ग्रो करताना बघायला भारी वाटतंय खूप. बघा, पहा मित्रांनो, हे दादा बघा मस्त ट्रेक करून आलेत आणि मस्त इकडे रेस्ट करतायत एकदम निसर्गाच्या सानिध्यात. कसं वाटतंय मग?
एकदम बरं वाटतं.
एकदम बरं वाटतंय. ट्रेक कसा होता? जाऊन आले तुम्ही?
हा.
वा भारी, एकदम भारी. We are almost there. यो पोचू आपण थोड्या वेळात, एक पाच दहा मिनटात वरती पोचू. हा, तर फक्त दहा टक्के गड आपला अपूर्ण राहिला आहे. कमीत कमीत पाऊण तासाच्या ट्रेकनंतर आपण वरती पोचू. पाहू शकतात मुंबई आणि पुणे या ठिकाणावरून जर कोणाला बिगिनर फ्रेंडली ट्रेक करायचा असेल तर Sondai Fort नक्की करून पहा. खूप छान एक्सपिरियन्स येईल तुम्हाला. जास्त कठीण नाही आहे, खूप सोपा ट्रेक आहे. जाऊया वरती, चला let's go. यो शक्य सुंदर सह्याद्री. तर फायनली मित्रांनो, अर्धा पाऊण तासाच्या ट्रेकनंतर आपण या लोखंडी शिड्यांपर्यंत पोहोचलो आहे. हे बघा, पूर्वीच्या काळी इथे दगडांच्या पायऱ्या होत्या, कोरीवकाम करून बनवलेल्या. पण सलग सतत ऊन वारा पाऊस लागल्यामुळे त्या झिजून गेल्या आणि ग्रामस्थांनी ट्रेकर मंडळीसाठी इकडे लोखंडाच्या जिने लावल्यात. ठीक आहेत, मजबूत आहेत, आरामात जाऊ शकतो आपण. शिडीवरती चढून आल्यावर आपल्याला एक पाण्याची टाकी बघायला भेटेल इथे. पूर्वीच्या काळात ही टाकी पाणीचा साठा ठेवण्यासाठी वापरली जायची. एक टाकी इकडे आहे आणि दुसरी टाकी त्या साईडला आहे. जाऊ आपण तिथं पण, ती पण दाखवतो तुम्हाला. बघा मित्रांनो, ट्रेकर मंडळी
नाव काय युट्यूब चॅनलचं?
Uthsuthhindaych, Uthsuthhindaych.
हा शपथ.
आल्यावर तुम्हाला एक झोपडी दिसेल. ते काकू आपल्याला लिंबू पाणी, कोकम सरबत किंवा मॅगी वगैरे पण बनवून देतात. तर आपण इकडे येऊन मॅगी वगैरे पण खाऊ शकतो. पुन्हा ही एक शिडीवरती चढून आपण गडाच्या टोकाशी पोचू. अर्धा पाऊण तासाच्या अथक प्रयत्नानंतर आपण फायनली गडाच्या टोकावर पोचलो आहे. ट्रेकर मंडळी, यो कसं वाटतंय? वा मस्त. चला आपण वरती जाऊया, देवीचे दर्शन घेऊया. उफ, अशक्य सुंदर सह्याद्री. हू बघा मित्रांनो, घर बसल्या बसल्या जर तुम्हाला असे नजारे बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक शेअर करत राहा. देवीच्या मंदिराशी पोचलो आपण. का दिसतात आपल्याला, ही आपल्याला माथेरान रांग पाहायला आणि इकडे Morbe Dam आणि मोरबे धरण. वाव, तो ब्युटी, सुंदर सह्याद्री.
Beautiful. I wish आपल्याकडे ड्रोन असता तर आपण मस्त अशा नजारे कॅप्चर केले असते. ठीक आहे, हळूहळू घेऊ ते पण आपण. तर बघा धरण, देवीचं मंदिर आणि हा आपला असा Sondai Fort. खूप छान. राजे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. त्याच्या दुसऱ्या बाजूला आपल्याला सोंडाई देवीचे साथीदार, ज्यांना गवारी असं म्हटलं जातं, ते बघायला भेटतील. एक त्यांची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. ही बघा इकडे ती मूर्ती समोर. मस्त निवांत दहा पंधराच्या नंतर आपण प्रवास करतोय. तर चला उतरूया, भेटूया पायथ्याशी. यो सह्याद्री, जय शिवराज. तर मित्रांनो झटपट पटापट करत आपण उतरलो गड खाली. गडाच्या पायथ्याशी आलो आहे, जिथे आपण पहिला स्टॉप घेतला होता, इकडे जिथे आपण लिंबू पाणी प्यायलो होतो. तर आपण निघूया आता. कसा वाटला vlog? Like, comment, share, subscribe करत राहा. भेटूया पुन्हा अशा भन्नाट ब्लॉगमध्ये. मी तुमचा host Santosh Gaikwad. Bye bye.